कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा 352वा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न. लाखो शिवभक्तांची गडावर उपस्थिती. क्रिप्टो गुंतवणूक सायबर चोरट्यांच्या टार्गेटवर. नवी मुंबईत 1 कोटींची फसवणूक, कारवाईत एकाला अटक. अवकाळी संकटानंतर नांगरणीला वेग, सह्याद्रीच्या कुशीत पुन्हा हिरवाईची चाहूल. आणि रायगड जिल्ह्यात शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसमधील वाद विकोपाला. आरोप प्रत्यारोपावरून रायगडचे राजकारण तापले. पाहुयात सविस्तर वृत्त. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा तारखेनुसार 352वा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज संभाजीराजे यांच्या हस्ते हा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. या सोहळ्याला राज्यभरातून लाखो शिवभक्त दाखल झाले असून त्यासाठी किल्ले रायगडावर रायगड जिल्हा प्रशासनाकडून शिवराज्याभिषेक सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. किल्ले रायगडावरील होळीच्या माळावर सुरू असलेल्या मैदानी खेळात काही शिवभक्त दांडपट्टा चालवत असताना स्वतः छत्रपती संभाजीराजे, युवरागिनी संयोगिताराजे, छत्रपती युवराज शहाजीराजे स्वतः मैदानात उभे राहून याचा संपूर्ण थरार अनुभवताना पाहायला मिळाले. क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक केल्यास भरघोस परतावा मिळेल अशा आमिषाने तब्बल 1 कोटी 3 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पनवेल सायबर सेलच्या गुन्हे अन्वेषण शाखेने तांत्रिक तपासांती जुबेर शमशाद खान याला मुंब्रा येथून अटक केलंय.
खारघर पोलीस स्टेशनमधील एक FIR आहे. फिर्यादी ही महिला आहे 53 वर्षाची. महिलेला फेसबुकवरती एक ॲड दिसली होती की क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून आपण लाखो कमवू शकता. त्याप्रमाणे या महिलेने त्या पर्सनला संपर्क केला, तेव्हा त्या व्यक्तीने तिला बोलण्यामध्ये गुंतवून तिला मोठी मोठी स्वप्न दाखवून क्रिप्टोकरन्सीमधून कसा लाखोंचा फायदा तो मिळवून देऊ शकतो हे पटवून दिलं. त्यानंतर त्या महिलेकडून हळूहळू सन 2020 पासून आत्तापर्यंत जवळपास 78,82,000 घेतलेले आहेत स्वतःच्या अकाउंटमध्ये. त्या महिलेला क्रिप्टोकरन्सीचं कसलंही ज्ञान नव्हतं, तेव्हा ती पूर्णपणे त्याच्यावरती विसंबून होती आणि त्याने तिला विश्वास दिला होता की तो करन्सी मध्ये तिला चांगला प्रॉफिट मिळवून देईल.
मध्ये महिलाला शंका देखील आली की मी फक्त पैसेच त्याला देत चालली आहे, परंतु मला काही परतावा मिळत नाही आहे. तेव्हा तिने त्या व्यक्तीला त्याची आयडेंटिटी आणि त्याचा फोटो वगैरे मागितला. तेव्हा त्याने त्याचा खोटा ट्विटरवरून घेतलेला एक फोटो पाठवून दिला. त्याने स्वतः तो दुबईत राहतोय असंच खोटं सांगितलं. परंतु जेव्हा तिच्या लक्षात आलं की ही सपशेल तिची फसवणूक होत आहे, तेव्हा तिने खारघर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला. त्या गुन्हा नोंद केल्यानंतर जेव्हा आम्ही पूर्ण तांत्रिक तपास केला, त्यातल्या बँक अकाउंटची माहिती घेतली, तेव्हा आमच्या लक्षात आलं की स्वतःची ओळख लपवत राहणारा एक व्यक्ती आहे ज्याला आम्ही मुंब्र्यामधून अटक केलेली आहे. त्याने त्या पहिल्यापासूनच महिलेला खोटी स्वप्न दाखवली की क्रिप्टोकरन्सीमधून तिला चांगला परतावा मिळेल. त्याच्याकडून जो आम्ही मोबाईल हस्तगत केला त्याच्यामध्ये त्या दोघांचे चॅटही मिळून आलेत, परंतु त्याने क्रिप्टोकरन्सीमध्ये तिची कसलीही गुंतवणूक केलेली नाहीये.
सायन पनवेल मार्गावरील वाहतूक कोंडीतून आता वाहन चालकांची सुटका होणार आहे. सायन पनवेल महामार्गावरील वाशी खाडी पुलाच्या दक्षिण वाहिनीचा म्हणजेच वाशी ते मानखुर्द या मार्गिकेचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे संपन्न झाला. या नव्या पुलामुळे वाशी ते मानखुर्द दरम्यानचा प्रवास अधिक गतिमान आणि सुरळीत होणार आहे. वाशीवरून मानखुर्दला जाताना टोल नाक्यानंतर तयार होणाऱ्या बॉटल नेकमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. आता नव्या पुलाच्या उद्घाटनामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार असून प्रवास अधिक सुखकर होणार आहे.
सायन पनवेलचं ब्रिजचं उद्घाटन होत आहे. मला आनंद इतकाच आहे की या ब्रिजच्यासाठी मी 2014 पासून विधानसभेत निवडून आल्यावर लक्षवेधी मांडली होती की महाराष्ट्र, अर्धा जो महाराष्ट्र आहे तो संपूर्ण ह्या ब्रिजवरून रस्ते वाहतूक करत असतो. मग औषध असेल, दूध असतील, फळं असतील, भाज्या असतील. एक ब्रिज नादुरुस्त झाला होता, हा दुसरा ब्रिज होता, त्याला तिसरा पर्याय पाहिजे. तर 2014 पासून सतत मागणी होती. 2015ला समिती गठीत झाली. आमचे त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस त्यांनी त्यावेळी तो मंजूर केला प्रस्ताव लक्षवेधी. आणि त्यावेळी एकनाथरावजी शिंदे हे नगरविकास मंत्री होते. या दोघांचाही हातभार लागल्यामुळे त्यावेळी जे काम चालू झालं, 775 कोटी 58 लाख या पूर्ण ब्रिजला खर्च झालेला आहे आणि आज हा ब्रिजचं लोकार्पण सोहळा होत आहे. त्यामुळे इथे जी वाहतूक कोंडी होती ती वाहतूक कोंडी आता राहणार नाही.
नुकत्याच अवकाळी पावसाच्या संकटातून सावरत कोकणातील खेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा शेतीच्या कामांना वेग दिला आहे. मान्सूनचे आगमन होताच जूनच्या पहिल्या आठवड्यात शेतकरी आपल्या शेतात नांगरणी, भाजणी आणि भात पेरणीच्या तयारीला लागल्यात. सह्याद्रीच्या कुशीत हिरवाईच्या साक्षीनं बैलजोडींच्या घुंगरांच्या मंजूळ नादात आणि तांत्रिक पद्धतीच्या तालावर नांगरणी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांचं हे चित्र केवळ मेहनतीचंच नाही तर आशेचं देखील प्रतीक आहे. मागील आठवड्यात आलेल्या अवकाळी पावसामुळे पेरणीच्या कामाला उशीर झाला. काही ठिकाणी पाणी साचून शेतीचं नुकसान झालं होतं. मात्र आता हवामान स्थिर झाल्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा कामाला लागले असून नांगरणीने शेतात जीवनाची चाहूल लागली आहे. काही भागांमध्ये अजूनही पारंपरिक पद्धतीने बैलजोडींच्या साहाय्यानं नांगरणी केली जाते, तर बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज, नांगरांचे मातीमध्ये खोलवर जाणे आणि शेतकऱ्यांच्या मुखी असलेले भातलागीचे गीत हे सारे वातावरण अगदी रम्य बनवत आहे. दुसरीकडे तर शेतकरी आता पॉवर टेलर, ट्रॅक्टरसारख्या आधुनिक यंत्रसामुग्रीचा वापर करताना पाहायला मिळतात. शेतीला आधुनिकतेचा स्पर्श देत आहेत. खेड तालुक्यातील अनेक गावांमध्ये सध्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतांमध्ये गजबजलेलं वातावरण आहे. पुरुष शेतकरी नांगरणी करत असताना महिला वर्ग बी बियाण्यांची निवड, खतांची तयारी अशा कामात गुंतलेले आहेत. अवकाळी पावसामुळे जमिनीत ओलावा निर्माण झाला असून त्यामुळे भात पेरणीस योग्य वातावरण तयार झाले आहे. त्याचबरोबर निसर्गाच्या सानिध्यात पसरलेली हिरवळ आणि कामात गुंतलेल्या शेतकऱ्यांचं चित्र कोकणातील खरीप हंगामाला दिलेली नवी सुरुवात ठरत आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरी, मच्छीमार, बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय. अनेकांच्या घरांची पडझड होऊन वित्तहानी देखील झाली आहे. सरकारनं रायगड जिल्ह्यातील शेतकरी, मच्छीमार, बागायतदार तसेच नुकसानग्रस्तांच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन त्यांना भरपाई द्यावी आणि तातडीनं भरपाई देण्यासाठी पावले उचलण्यात यावी, अशी मागणी शेतकरी कामगार राज्य मीडिया सेलच्या अध्यक्षा तथा प्रवक्त्या चित्रलेखा पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
आत्ताच तुम्ही पाहिलं, रायगडमध्ये अवकाळी पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आणि मच्छीमारांची नुकसान झालं आणि त्याला आज कोणीच त्या मनाने रिस्पॉन्स देत नाहीये. त्यांच्या नुकसान भरपाईबद्दल काही चर्चा किंवा ऍक्शन दिसत नाहीये आणि म्हणून आम्ही सगळे मंडळी खूप चिंतित आहोत, कारण की आम्ही गावोगावी जाऊन बघितलंय काय पद्धतीचं नुकसान त्या मच्छीमारांचं आणि शेतकऱ्यांचं झालंय. म्हणून आम्ही मीडियाच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा शासनाला मागणी करतोय की या शेतकऱ्यांसाठी, मच्छीमारांसाठी लवकरात लवकर त्यांचे पंचनामे व्यवस्थित झाले पाहिजे, त्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि हे आम्ही अपील पण करतो आमच्या संघटनेच्या वतीने की जर हे झालं नाही तर आम्ही सगळ्या मंडळी शेतकऱ्यांसकट रस्त्यावर उतरू आणि मोठं आंदोलन त्यांच्यासाठी या ठिकाणी उभं करू.
एअरटेल कंपनीच्या मनमानी कारभाराला संघर्ष समितीने विरोध दर्शवत तसेच राष्ट्रीय महामार्गाचं काम अद्याप अपुऱ्या स्थितीत असल्यानं ते तात्काळ पूर्ण करण्यात यावे, मंडणगड सेतू कार्यालयातील शासकीय दाखल्यांसाठी जास्त आकारण्यात आलेली फी कमी करण्यात यावी असे तीन विषय घेऊन अध्यक्ष अरविंद येलवे, सचिव रोशन राजविलकर, संघटक विधान पवार, आकाश पवार, भरत सरपरे, भरत यादव, अभय पिचुर्ले, विश्वास सुखदरे, समीर येलवे, प्रमोद जाधव आदी सदस्य उपस्थित होते. मंडणगड तालुका संघर्ष समिती यांनी तहसीलदारांना निवेदन सादर केले.
या ठिकाणी मंडणगड तालुक्याच्या विविध प्रश्नांवरती आज आम्ही तहसील कार्यालय तहसीलदार मंडणगड यांना निवेदन दिलेलं आहे. तर विषय असा आहे की अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेला राष्ट्रीय महामार्ग, हा राष्ट्रीय महामार्गाचं काम गेले 7 वर्ष प्रतीक्षेत आहे आणि याकरिता वारंवार निवेदनं देऊन आणि अमरण उपोषण करून सुद्धा रस्त्याचं काम प्रलंबित राहिलेलं होतं. आणि आता कुठे तुळशी घाटामध्ये हे काम पूर्ण होत असताना जे एअरटेल कंपनी आहे, या एअरटेल कंपनीकडून ह्या रस्त्याच्या साईडने जे खोदकाम चाललेलं आहे, हे खोदकाम तिथल्या स्थानिक ज्या संस्था आहेत, ज्या ग्रामपंचायती आहेत, त्या ग्रामपंचायतींकडून कोणत्याही प्रकारचं परमिशन न घेताना हे खोदकाम चाललेलं आहे. आणि या खोदकामामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता आहे, कारण ज्या साईडच्या ज्या बांधी आहेत त्या बांधींवरची माती काढल्या जाते आणि ती माती एक साईडला वाहत जात असल्याने हा रस्ता खचण्याची संभावना मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि जी माती रस्त्यावर पडते त्या रस्त्यावर पडलेल्या मातीमुळे दुचाकी, त्रिचाकी आणि फोर व्हीलर यांच्यासाठी मोठा त्रास होतोय, कारण पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये हा चिखल त्या ठिकाणी होतोय आणि मोठे अपघात होत आहेत.
राष्ट्रवादीच्या मधुकर पाटील यांनी अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्यावर टीका करत सुनील तटकरेंमुळे महेंद्र शेठ आमदार झालेत आणि महेंद्र शेठ दळवी यांची मतदारसंघातील ताकद संपत चालली आहे असं वक्तव्य केल्यानंतर जिल्हाप्रमुख राजाबाई केणी यांनी शिवसेना स्टाईलनं जशास तसं उत्तर देण्यात येईल असा इशारा मधुकर पाटील यांना दिला आहे.
महेंद्र दळवी काल परवा हे झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना तटकरेंना चिटर बोलण्या इतकी काय त्यांची पात्रता नाही. त्यांची पात्रता असेल तितका त्यांनी निश्चित बोलावं. जे काय आहे या वेळेला महेंद्र दळवी ते सुनील तटकरेंनी सांगितल्यामुळं ते या वेळेला आमदार झाले, कारण त्यांनी जे जे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं ते आम्ही प्रामाणिकपणे काम केलं आहे. त्याच्यामध्ये कुठेही कोणीही काय कुठलीही तडजोड न करताना प्रामाणिकपणे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काम करून महेंद्र दळवीला आमदार करण्याचा जो काय महायुतीचा प्रयत्न होता, सुनील तटकरे साहेबांचा प्रयत्न होता, त्या पद्धतीने केला आहे. त्यामुळे ते आमदार झाल्यानंतर ज्यांनी केला त्याला चिटर वगैरे मानण्या इतके काय महेंद्र दळवी मोठे नाहीत.
की महेंद्र शेठ दळवी जे काय आज निवडून आले ते सुनीलजी तटकरे साहेबांच्या मुळे आले असं त्यांनी जो काय वक्तव्य केले. परंतु मी मधुशेठ पाटील यांना सांगू इच्छितो की महेंद्र शेठ दळवी हे सुनील तटकरेंच्या मुळे निवडून आलेत नाही, तर सुनील तटकरे साहेब हे महेंद्र शेठ दळवी यांच्या मुळे निवडून आले. कारण 39,000 मतांचा लिडिंग हा अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातून दिलेला आहे आणि विधानसभेला बघितलं तर तो 15-1 हजारांनी लीड कमी आला आणि त्याच्यातच कुठेतरी मासे सिंकली गेले आणि तिथेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले गेले की शिवसेनेचे आमदार उमेदवार महेंद्र शेठ दळवी यांना मतदान करू नका. असे रात्रीच्या 12:30 वाजता मधुशेठ जिल्हा अध्यक्ष तुम्ही त्यावेळेला पण होतात, आता पण आहात, 12:30 वाजता व्हॉट्सअप कॉल करून महेंद्र शेठ दळवी यांना तुम्हीच सांगितलं की महेंद्र शेठ तुम्ही सावध राहा, साहेबांचं काही वेगळं चालू आहे. हे फोन कोणी केला आणि महेंद्र शेठला हे वक्तव्य कोणी सांगितलं हे जरा आठवणीत तुम्हाला राहू द्या.
रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील वाद. खासदार सुनील तटकरेंनी महाड येथील कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले यांच्या नॅपकिनबद्दल मिमिक्री करत चेष्टा केल्यानं विकोपाला पोहोचलाय. शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख अरुण साळके यांनी पत्रकार परिषदेत रायगड जिल्ह्यातील गद्दारीचा बादशाह सुनील तटकरे असल्याची जोरदार टीका केली आहे. जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, माजी जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांनी देखील घणाघाती आरोप केलेत.
आज मधी जेव्हा प्रमोद शेट्टीवर टीका टिप्पणी होत होती की बाबा तेव्हाचे उमेदवार ना हे कसे भेटले, त्या टायमाला हे आदितींचं तटकरेंचं काम श्रीवर्धन मतदारसंघात काम करत असताना ते एका हॉटेलला जेवायला बसले. त्याच हॉटेलला आम्ही जेवायला गेलो होतो आणि तिथे शेवटी कित्येक वर्षाच्या जीवाचे संबंध आहेत ते त्या टेबलावर ह्यांचे तालुका प्रमुख पदाधिकारी बसले, त्या टेबलावर मी फक्त जाऊन 10 मिनिटं बसलो आणि त्याचा कोणीतरी फोटो काढला आणि त्याचा प्रमोद शेटला पण त्या टायमाला त्यांनी बदनाम करायचं काम केलं. म्हणजे स्वतःची ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशा पद्धतीची ही तटकरेंची रणनीती आहे, त्यांनी बंद करावी. नाहीतर ते ज्या पद्धतीत त्यांचे कार्यकर्ते बोलतील त्याच पद्धतीत भविष्यात आम्ही उत्तर देऊ.
रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक यांचा मंडणगड तालुका दौरा संपन्न झाला. यात पोलीस अधीक्षक यांनी मंडणगड पोलीस ठाण्याची पाहणी केली. याच दौऱ्यादरम्यान रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, मंडणगड तहसीलदार अक्षय ढाकणे, मंडणगड पोलीस निरीक्षक गवारे यांच्या प्रमुख उपस्थितीत मंडणगड पोलीस ठाण्यात सामाजिक सलोखा समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला तालुक्यातील सर्वच राजकीय आणि सामाजिक पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक सलोखा समिती सभा समारोपानंतर पोलीस ठाण्याच्या आवारात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट सूरज पिल्लाई, kokan वैभवचे सर्वेसर्वा अनिल सावंत तसेच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, पोलीस कर्मचारी आदी उपस्थित होते.
तुम्ही म्हटलं तसं खरोखरच दुर्गम भाग आहे आणि अशा कठीण परिस्थितीत तुम्ही सर्वजण एवढे आनंदी आणि स्थितप्रज्ञ दिसत आहात मला. म्हणजे प्रॉब्लेम सांगायला लागले, सांगायला सांगितलं आमच्या मराठवाड्यात की अशी यादीच घेऊन येतात, पण इथले लोक म्हणजे किती समजदार आहेत त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे की ऍडजस्ट कसं करायचं. हे अवघड एरिया म्हणजे दुर्गम भागात असणारे लोक त्यांच्याकडून शिकायला पाहिजे खरं तर. पण आपले जे 2-3 मुद्दे आपण उपस्थित केले त्याच्यावर त्या मुद्द्यांना निश्चितपणे आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. रस्ते छोटे आहेत इथले, काही जे एरियाबद्दल आपण बोलतात त्याचे काम लवकरच पूर्ण झाल्यावर तो प्रॉब्लेम मे बी सॉल्व्ह होईल. पण आपण 2 अंमलदार अजून ट्रॅफिकचे इथे वाढवायला लावलेले आहेत, ते वाढतील. इथे कोणते संख्याबळ जे आहे ते थोडंसं मी अजून वाढवण्याचा प्रयत्न करतो.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा तहसीलदार कार्यालयात प्रामाणिकता, क्रियाशीलता राहिलेली नाही. सर्वच विभाग, मुख्यतः पुरवठा विभागात सामान्यांना वेठीस धरण्याचा प्रकार अनेक महिने सुरू आहे. शालेय शिक्षणासाठी लागणारे दाखले, उत्पन्नाचे दाखले, रेशन कार्ड, विभक्त रेशन कार्ड यासाठी सर्वसामान्य नागरिकांची होत असलेली हेळसांड थांबवली पाहिजे. त्यांना वेळेवर दाखले देण्याचे सदरील अधिकारी वर्गातून दिले जात असलेली टोलवाटोलवीचे उत्तरे, वेळेवर तलाठी मिळत नसल्यानं दाखल्यात होत असलेला विलंब यासाठी गुरुवारी रोहा प्रेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार किशोर देशमुख यांची भेट घेत समस्यांचा भडीमार केला आहे.
दारी मागच्या वेळी जो घेतलेला उपक्रम तोच तहसीलदारांचं म्हणणं आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीने घेतलेला, त्याच पद्धतीने पुन्हा एकदा थोडं जनजागृती करून शासन आपल्या दारी पुन्हा एकदा घेण्याचं तहसीलदारांशी बोलणं झालेलं आहे. त्याच पद्धतीत नियोजन करून लवकरच पुन्हा एकदा रोहेकरांसाठी शासन आपल्या दारी स्वराज्याच्या आणि तहसील आणि प्रेस क्लबच्या माध्यमातून घेण्यात येईल.
शालेय दाखल्यांसाठीचा हा आमचा महत्त्वाचा प्रश्न होता, कारण एखादा दाखला मिळवण्यासाठी ज्या प्रक्रियेत उत्पन्नाचा दाखला आहे तर तलाठ्यांच्या मागे जवळपास अर्धा दिवस मागे धावा लागतो, त्याच्यानंतर तो सेतूकडे येतो. सेतूची जी प्रक्रिया पाहिली तर 2-3 दिवस त्याच्यामध्ये जातात आणि मुलांना नवीन ॲडमिशन घेण्यासाठी नाहक त्रास होतो आणि ॲडमिशनसुद्धा नंतर ती प्रक्रिया संपलेली असते. या सगळ्या गोष्टींसाठी आज आम्ही तहसीलदार किशोर देशमुख यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी अनेक मुद्द्यांवर जरी खुलासा केला असला आणि आणखीन एक त्याच्यामध्ये महत्त्वाचा की रेशनिंगच्या बाबतीत अनेक दुकानदार म्हणतात आम्हाला रेशनिंग 100% मिळत नाही, 80% मिळतो, मग 20% रेशन जातो कुठे? त्याच्यामध्ये सुद्धा तांदळामध्ये जवळपास 30-40% कणी येते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही तहसीलदारांना जाब विचारला, त्यांनी त्याच्यावर खुलासा करण्याचा प्रयत्न केला. आमचं किती समाधान झालं याच्यापेक्षा त्या प्रक्रियेमध्ये किती सुधारणा करतात हे आम्ही बघणार आहोत. आणि आज कोणी राजकीय व्यक्ती फारसे नाहीत, परंतु लोकांच्या प्रश्नांसाठी, सामान्यांच्या प्रश्नासाठी पत्रकार आज आक्रमक झाले, तहसीलदारांची भेट घेतली आणि आम्हाला दिलेल्या त्यांनी जे खुलासा केलेला त्यांनी दिलेल्या उत्तरातून किती लोकांचं आमचं समाधान होतो आणि समाधान आमचं न झाल्यास आम्ही पुन्हा इथे मोठं असं काय सनदशीर आम्ही असं एक आंदोलन आम्ही उभं करू, एवढंच त्यांनी त्यांची दखल घ्यावी.
जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून 3R म्हणजे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या संकल्पनेला प्रत्यक्षात उतरवत प्रभात ट्रस्टतर्फे एक अभिनव उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत 9वी आणि 10वीच्या शालेय पुस्तकांचं संकलन करून ती पुस्तके पालघर जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. नवी मुंबई महापालिकेने 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी विकत घेतलेली पुस्तके वर्षअखेरीस प्रभात ट्रस्टकडे सुपूर्द करावीत. त्यानंतर त्या पुस्तकांना बाइंडिंग करून पाटस या संस्थेच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना मोफत वितरित करण्यात यावीत अशी विनंती करण्यात आली होती. याला सकारात्मक प्रतिसाद देत नवी मुंबई महानगरपालिकेनं पर्यावरण दिनाच्या दिवशी एक ट्रक भरून 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांनी वापरलेल्या पण उपयुक्त पुस्तकांचा संच प्रभात ट्रस्टला प्रदान केला. ही पुस्तके लगेचच मोखाडा तालुक्याकडे रवाना करण्यात आली असून लवकरच तेथील विद्यार्थ्यांना वितरित केली जाणार आहेत. या महत्त्वपूर्ण उपक्रमाच्या कार्यक्रमाला नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त स्वतः उपस्थित होते.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण 3R ही संकल्पना पुस्तकांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यतः पहिली ते आठवी ही पुस्तके शासनमान्य शाळेमध्ये दरवर्षी मोफत दिली जातात, परंतु नववी आणि दहावी या मुख्य वर्षांची पुस्तके ही पालकांना विकत घ्यावी लागतात आणि आदिवासी भागांमध्ये अशी पुस्तके वर्ष संपत आले तरी विद्यार्थ्यांना मिळत नाही. ह्याची जाणीव प्रभात ट्रस्टला झाल्यानंतर प्रभात ट्रस्टने माननीय लोकनेते गणेशजी नाईक यांच्या जनता दरबारामध्ये तसेच पालिका प्रशासनाकडे आपल्या नवी मुंबई महानगरपालिका जे नववी आणि दहावीचे संच विकत घेऊन विद्यार्थ्यांना देतात ते वापर झाल्यानंतरचे संच प्रभात ट्रस्टला दिल्यास त्याच्यावरती बाइंडिंग असेल अशी प्रक्रिया करून आपण पालघर जिल्ह्यातील आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांना ही पुस्तके आपण देणार आहोत. आणि आज पर्यावरण दिनाच्या औचित्याने यातील पहिलं बॅच एक ट्रक पुस्तकांचा आपण मोखाड्यासाठी रवाना करत आहोत.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर्वत्र वृक्षारोपण होत असताना चिपळूणमधील धामणवणे येथील रेडीज फार्म येथे सिनेकलाकार ओंकार भोजने यांनी वृक्षारोपण केलंय. निसर्गाची आवड असणाऱ्या ओंकारनं आज वृक्षारोपण करून आनंद व्यक्त केला. यावेळी चिपळूण नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी विशाल भोसले, माजी नगरसेवक रामशेठ रेडीज, नगरपालिका प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर, बापू साडविलकर, ग्लोबल चिपळूणचे सदस्य शहानवाज शाह, विश्वास पाटील, अजित जोशी, महेश साळके उपस्थित होते. यावेळी ओंकार भोजने यांनी काय संदेश दिलाय पाहूयात.
नाही, कुणाचा उपक्रम कार्यक्रम अनोखा याची स्पर्धा मुळात नव्हतीच. आपण सगळ्यांनी मिळून पर्यावरण दिवस साजरा करणं हा एकमेव हेतू होता आणि तो माझ्या शहरातनं इतका चांगल्या दिवसाचा म्हणजे चांगल्या मुहूर्ताचा म्हणू शकतो आपण की त्या दिवशी आपण सगळ्यांनी हा उपक्रम उचलून धरला. तर या संपूर्ण प्रयत्नासाठी मी म्हणजे आम्ही तरुण म्हणून, तरुणाई म्हणून किंवा अर्थात आपले सगळे वरिष्ठ मार्गदर्शक आणि सगळे शासकीय प्रशासकीय कर्मचारी किंवा सगळेच जे पर्यावरणाविषयी आपल्या पर्यावरणाप्रती आपलं काहीतरी कर्तव्य समजतात अशा सगळ्यांनी या सगळ्या उपक्रमात सहभागी झाल्याबद्दल मी या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. कारण आम्हाला पुढच्या पिढीला असंच काहीतरी पुढे न्यायचं आहे आणि आपल्याकडनं हा जेव्हा वारसा आम्हाला मिळतो तो आम्हाला पुढे अर्थात सहज नेता येतो. त्यामुळे हा अगदी आनंदाचा आणि उत्साहाचा सोहळाच आहे हा प्रत्येक उपक्रम म्हणजे. आणि असे उपक्रम दरवर्षी न चुकता न विसरता व्हायलाच हवे, ही आमची भावना आहे.
ही आपण जवळजवळ 197 प्रकारची झाडं लावलेली आहेत. सर्वसाधारण 80 गुंठ म्हणजे 2 एकरमध्ये ही झाडं लावण्यात आलेली आहेत. 3 बाय 3चा खड्डा खणून यामध्ये फुलझाडं, फळझाडं, पक्ष्यांना प्राण्यांना आकर्षित करणारे अशी झाडं लावलेली आहेत, जेणेकरून त्या झाडांची कॅनॉपीमध्ये संपूर्ण खाली पाला वगैरे साचून ती झाडं मोठी होतील. जवळजवळ 100 ते 150 फुटाची ही झाडं आहेत यामध्ये आणि 15-20 फुटाची बुश टाईप अशीही झाडं आहेत.
पेण तालुक्यातील जिते येथील श्री सिद्धिविनायक पेट्रोल पंपाचे मालक प्रशांत माने यांनी 5 जून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पेट्रोल पंप परिसरात वृक्षारोपण करत सामाजिक बांधिलकी जपली आहे. या उपक्रमाचे उद्घाटन दादर सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी रायगड जिल्हा विक्रम चालक मालक संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील, पेट्रोल पंपाचे प्रशांत माने यांच्या पत्नी मृणाली माने, पंप व्यवस्थापक सोहन माने, दादर सागरी SI Thakur, Atish Patil यांच्यासह पेट्रोल पंपाचे कर्मचारी उपस्थित होते. वृक्षारोपणासोबत इंधन सवलतीचा उपक्रम हाती घेऊन श्री सिद्धिविनायक पेट्रोल पंपानं पर्यावरण दिन साजरा करत लोकांमध्ये सकारात्मक संदेश दिला आहे.
जागतिक दिन, पर्यावरण दिन या निमित्ताने माझे बंधू मित्र श्री सिद्धिविनायक पेट्रोल पंपाचे मालक प्रशांत माने आणि त्याची सौभाग्यवती यांनी जो उपक्रम घेतला आहे, त्यांच्या पेट्रोल पंपाच्या इथे त्यांनी आजचा जो जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करून हा एक संदेश देण्याचा प्रयत्न केला की माणूस जगला पाहिजे, तशाच पद्धतीने झाडंसुद्धा जगवली पाहिजे, लावली पाहिजे, त्यांची वृक्षारोपण आणि त्यांची निगा राखली पाहिजे. त्यामुळं हा याचा समतोल राहिला जाईल. तर ह्या उपक्रमानिमित्त मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देतो की तुमच्या व्यवसायाला भरभराटी येवो आणि निसर्गाची हानी होणार नाही याची दक्षता घेऊन असेच उपक्रम तुम्ही राबवाल, हीच माझ्याकडून शुभेच्छा.
जागतिक पर्यावरण वृक्षारोपण दिनानिमित्त या ठिकाणी मी वृक्षारोपण केलेलं आहे. फक्त वृक्ष लावूनच उपयोग नाही, तर वृक्षाचं संवर्धन देखील केलं पाहिजे. आपल्याला उन्हाळ्यामध्ये सावलीला प्रत्येकाला जावंसे वाटतं, परंतु झाड लावण्याची कोणाची इच्छा नसते. त्यासाठी प्रत्येकाने निसर्ग सांभाळला तरच आपण सांभाळला जाऊ. त्यामुळे प्रत्येकाने वृक्ष लागवड ही जी केली पाहिजे आणि त्याचं निश्चित लागवड करून चालणार नाही तर तिचं संवर्धन, जोपासना देखील आपण केली पाहिजे. त्यामुळे निसर्गाचा समतोल राखेल आणि आपल्याला शुद्ध असा ऑक्सिजन या निसर्गापासून आणि झाडापासून मिळेल.
जागतिक पर्यावरण दिन आहे, त्याच्यासाठी हे आमचे विजय भाऊ, म्हणजे आम्ही त्यांना मोठ्या भावांसारखेच मानतो. त्यांनी आमच्यासाठी एक महत्त्वाची व्यक्ती त्यांना आमच्यासाठी यांना इकडे घेऊन आले आणि एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडला आणि त्यांनी आमच्यासाठी एक मोलाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे.
रायगड जिल्ह्यातील अष्टपैलू आणि बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं राष्ट्रीय स्तरावरील कोकण रत्न पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला आहे. नेने यांचे सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, संगीत, साहित्य, उद्योग आणि सेवाभावी क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल त्यांना गौरवण्यात आलंय. 1 जून रोजी कोल्हापूर महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष विलासराव कोळेकर यांच्या हस्ते मंगेश नेने यांना कोकण रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. याआधीही त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं. यापुढे आपण समाजकार्यासाठी पुढे असणार आहोत असं मंगेश नेने यांनी सांगितलंय.
की खरं सांगायचं तर या समाजसेवेला किंवा शैक्षणिक जे आम्ही काम करतो त्याला तीन पिढ्यांचा इतिहास आहे. माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब नेने, त्यांच्याकडनं समाजसेवेचा वसा माझे काका बापूसाहेब नेने आणि वडिलांकडे आला माझ्या, आणि तिकडून पुढे तो माझ्याकडे आला. लहानपणापासून घरात मी बघतोय, काकांना बघतोय, माझ्या वडिलांना बघतोय समाजच्यासाठी वेगवेगळ्या उपक्रम करताना, तर त्यामुळे ते आपोआपच ते लहानपणापासून ते बाळकडू मिळालं समाजसेवेचं, आणि आता थोडंफार चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.